तारीख होती 7 फेब्रुवारी 1968. इंडियन एअरफोर्सचं फ्लाईट नंबर B1534 हे विमान चंडीगड एअरपोर्टहून लेहला निघालं होतं. पण ते विमान लेहला कधी पोहोचलंच नाही. खराब हवामानामुळे सियाचीनच्या बर्फाळ भागात या विमानाला अपघात झाला होता. या विमानात एकूण 102 प्रवासी प्रवास करत होते. सगळेच प्रवासी त्या विमान अपघातात मृत्युमुखी पडले. अपघात एवढा भीषण होता की त्यातील एकही जण वाचू शकला नाही. पण तुम्हाला या गोष्टीचं आश्चर्य वाटेल की या एकाही प्रवाशाचा मृतदेहही सापडला नव्हता. त्यावेळी अनेक शोध मोहिमा राबवल्या गेल्या, पण त्यातील सगळ्याच प्रवाशांना शोधण्यात यश मिळालं नव्हतं. पण नुकतीच 30 सप्टेंबर रोजी एक शोध मोहीम सुरू असताना या भागातून 4 मृतदेह Indian Army च्या जवानांच्या हाती लागले. मधल्या काळात अनेक सर्च ऑपरेशनमध्ये बरेच मृतदेह सापडत गेले. तब्बल 56 वर्षांनंतर बर्फात हे मृतदेह तसेच होते. 56 वर्षांनंतरही मृतदेह बर्फात तसाच होता, त्यामुळे सगळीकडे हा चर्चेचा विषय बनला. यात Malkhan Singh यांचा मृतदेह देखील मिळाला. त्यांच्या गणवेशावर असलेल्या बॅचवरून त्यांची ओळख पटवण्यात आली. त्यांचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या हवाली करण्यात आला. पण 56 वर्षांपूर्वी तो अपघात कसा घडला होता आणि त्या मृत लोकांचे मृतदेह का सापडत नव्हते, नेमकं काय घडलेलं आणि बर्फात मानवाचा मृतदेह खरंच इतका टिकू शकतो का, हेच सांगतो या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहत आहात लगावबत्ती. 7 फेब्रुवारी 1968 या दिवशी हे विमान चंडीगडवरून निघालं खरं, पण ते लेहला पोहोचलं नाही. विमान गेलं कुठं याचा पत्ता कुणालाच नव्हता. मग हे विमान शोधण्यासाठी शोध मोहिमा राबवण्यात आल्या, पण त्याला काही यश मिळालं नाही. मग 2003मध्ये अटल बिहारी वाजपेयी माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूटच्या एका टीमनं एक शोध मोहीम राबवली. यात विमानाच्या काही भागाचे तुकडे सापडले आणि एका व्यक्तीचा मृतदेहही सापडला. यानंतर 2007 सालाला वायुसेना आणि भारतीय सैन्य दलाच्या वतीनं एक मोहीम राबवली गेली, जिचं नाव होतं पुनरुत्थान 1. या मोहिमेत अजून एका जवानाचा मृतदेह सापडला. यानंतर 2007, 2017 आणि 2019 या वर्षीही शोध मोहिमा राबवण्यात आल्या. यात एकूण 5 जणांचे मृतदेह हाती लागले. तर आता 2024 साली तब्बल 56 वर्षांनंतर अजून 4 मृतदेह हाती लागले. यात विमानाचे पायलट जवान Malkhan Singh यांचाही मृतदेह मिळाला. Malkhan Singh यांच्या युनिफॉर्मच्या बॅचवरून त्यांची ओळख पटवण्यात आली. हा मृतदेह Malkhan Singh यांचा असल्याचं समजल्यानंतर भारतीय लष्करानं शहीद झालेल्या जवानाला ज्या पद्धतीने निरोप दिला जातो त्याच पद्धतीनं Malkhan Singh यांना अखेरचा निरोप दिला. Malkhan Singh हे मूळचे Uttar Pradesh आतील. त्यांच्या पार्थिवाचे अवशेष सहारनपूरमधल्या त्यांच्या गावी नेण्यात आले. यावेळी त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. या सगळ्यांच्या उपस्थितीत Malkhan Singh यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. Malkhan Singh यांच्या कुटुंबियांसाठी हा भावूक करणारा क्षण होता. गेल्या 56 वर्षांपासून Malkhan Singh यांचं नेमकं काय झालं याबाबत कुटुंबियांना काहीच माहिती नव्हती. 56 वर्षांनी जेव्हा त्यांचा मृतदेह घरी आला तेव्हा त्यांच्या वंशजांनाही अश्रू अनावर झाले होते. तर जवानाचा मृतदेह बर्फात सापडला ही घटना पहिल्यांदा घडली आहे का? तर नाही. यापूर्वीही नदी वितळल्याने अनेक जवानांचे मृतदेह हे सापडल्याच्या घटना घडल्या आहेत.
शिवाय गिर्यारोहण करत असताना अनेक माउंटेनियर्सना अपघात झालेले युद्धातले जवान किंवा इतर गिर्यारोहकांचे मृतदेह हे वारंवार सापडत असतात. पण हे मृतदेह अगदीच चांगल्या स्थितीत असतात असं नाही, ते काही प्रमाणात डिकम्पोज झालेले असतात. बर्फाळ भागात 400 ते 600 वर्ष जुने मृतदेह सापडल्याच्याही घटना यापूर्वी घडल्या आहेत. पण हे मृतदेह इतक्या कालावधीपर्यंत टिकतात तरी कसे? सोपं आहे. आपल्या वातावरणात मृत शरीराचं विघटन करणारे जंतू असतात. बर्फातल्या कमी तापमानात हे जंतू राहू शकत नाहीत. शिवाय बर्फाळ भागातलं तापमान हे मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये देखील असतं. त्यामुळं अनेक शतकांपर्यंतही हे मृतदेह बर्फात टिकून राहिल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. Malkhan Singh यांचा मृतदेहही याच पद्धतीने बर्फात 56 वर्ष टिकून राहिला. त्यांच्या गणवेशावर असलेल्या बॅचवरून त्यांची ओळख पटली. ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी ते फक्त 23 वर्षांचे होते. भारतीय लष्करातील डोगरा स्काउट या तुकडीकडून गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं शोधकार्य सुरू होतं. त्यावेळी त्यांना 30 सप्टेंबर रोजी Malkhan Singh यांचा मृतदेह सापडला. इतक्या वर्षांनंतर त्यांच्या पत्नी शीलादेवी आणि एकुलता एक मुलगा रामप्रसाद यांचंही निधन झालंय. तर त्यांच्या सुनबाई आणि नातवांकडून त्यांचा मृतदेह आता स्वीकारण्यात आलाय. इतकी वर्ष वायुसेनेकडून त्यांच्या मृत्यूची कुठलीही अधिकृत घोषणा केली गेली नव्हती, म्हणून कुटुंबियांनी त्यांचं श्राद्धही घातलं नव्हतं. पण मृतदेह सापडल्यानंतर या नातवांना आपल्या 23 वर्षांच्या आजोबांचा मृतदेह पाहायला मिळाला. यामुळे सगळीकडे सध्या आश्चर्य व्यक्त केलं जातोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.